नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज बाहेर चाललोय जरा बाबूचा मूड फ्रेश करायला. रोज रोजच घरी असतो तो, त्यामुळे.
आ? आवडलं का तुला? आवडतं इथं फिरायला? काय ग ऐ, काय म्हणते मी? बापरे, परस वगैरे घेऊन काय दाखवत होती मला? चल दाखव. काय, कुठं काय काय कुठं पाणी आहे ग? धबधबा कुठे आहे पिल्या? तिकडे तिकडं. बापरे, बघा धबधबा. पिऊच्या पप्पाची चालली सेल्फी घेण्याचं काम. पिऊ, कुठे आहे धबधबा? धबधबा कुठे आहे? कुठे आहे धबधबा?
ए संगे, चला तिकडे पटकन. बरोबर तिकडे इथं काय झालं?
धबधबा कुठे आहे पिल्या? कुठे आहे मम्मा? कुठे? काय आवडलं तुला? काय काय पाणी? नाही, मातीत नाही खेळायचं, शी असतो घाण. हम्म कुठं जायचं? कुठं जायचं? कुठं? ये हळू पडशी. धबधबा कुठे पहिला सांग. धबधबा कुठे? हात करून दाखव मला. तिकडे आहे का? इकडे इकडे धबधबा. हे बघा किती छान. इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे. किती छान असं वातावरण आहे. आणि पिऊ घेते आमची फुल मजा. तिला वाटतंय खूप छान. कैसा है हमारे गाव का वातावरण? पिल्या, काय काय करतात पप्पा? काय करतात पप्पा? धबधबा कुठे ग? तिकडे तिकडे. बापरे, बये बये. काय ग पिलू? काय? हम्म काय दाखवती? हा, काय दाखवती?
जाऊ जाऊ दे, येऊ दे की लगेच.
जाऊ नको पिल्या. कोण आला? हंबा कुठे? हंबा
जा जा जा.
जा, हंबाला पकड. अरे पिऊच्या पप्पा, बैल मारा ना पोरीला. पिवळ्या नको, माराल मारल बैल मारल. कुठे हंबा? बा देतात काय पिलू? वडापाव खायचा?
बाई, यांनीच कामं करावं, आपण असं शंभर रुपये दिवस घालवा.
सब कुछ सब कुछ कर रहा.